माझे नाव जान्हवी रवी कुलकर्णी. मी इयत्ता सहावी वर्गात शिकते. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सातेफळ, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव आहे. मी आज आपणासमोर कवयित्री मीनाक्षी आचमे चित्तरवाड यांच्या इटुकली पिटुकली या कविता संग्रहातील देवा मला एकदा तरी भेटशील का ही कविता सादर करीत आहे. देवा मला एकदा तरी भेटशील का? डेअरी मिल्कचे चॉकलेट देशील का? खाऊ नको चॉकलेट आई म्हणते, बाबांना बोलायची भीती वाटते. थोडा वेळ माझ्यासाठी काढशील का? देवा मला एकदा तरी भेटशील का? खमंग ढोकळा मस्त मस्त भेळ, कसा आम्ही घालू दोघांचा मेळ. हे खाऊ का ते खाऊ हा एकच खेळ, पण अभ्यासापुढे ह्याला नाही वेळ. मेळ मला घालून देशील का? देवा मला एकदा तरी भेटशील का? स्वप्नात पाहतो मी टॉफीचे झाड, उंचच उंच क्रीमचे पहाड. मला तरी सर्व फस्त करायचे असते, जरी मला कोणी म्हणतील खादाड. स्वप्न माझे पूर्ण करशील का? देवा मला एकदा तरी भेटशील का? देवा मला एकदा तरी भेटशील का? धन्यवाद.